आता थंबनेल पाहून तुम्हाला असं वाटलं असेल की वंचित आणि काँग्रेसचा संबंध काय? नेहमीच वंचितचं नाव आल्यानंतर काँग्रेसचं नाव त्यांच्या विरोधात का घेतलं जातं? काँग्रेस खरंच आंबेडकरांचं राजकारण संपवत आहे का? कारण याच काँग्रेसनं इतिहासात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निवडणुकीत दोन वेळा पराभूत केलं होतं. त्यामुळे आता देखील जेव्हा महाविकास आघाडीचा प्रश्न येतो किंवा महाविकास आघाडीमध्ये वंचितला घ्यायचं की नाही किंवा जागा वाटपामध्ये वंचितला किती जागा द्यायच्या हे जेव्हा येतं तेव्हा त्याला काँग्रेसचा नकार असल्याचं दिसून येतं. यावर प्रकाश आंबेडकर देखील नेहमी टिप्पणी करत असतात. त्यामुळे हा प्रश्न प्रकर्षाने समोर येतो तो म्हणजे आंबेडकरांचं राजकारण काँग्रेसला संपवायचं आहे का? आणि नेमकं इतिहासात काय झालं होतं या सगळ्याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. थोड्या दिवसापूर्वी महाविकास आघाडीच्या बैठकीत वंचितला बोलवण्याचं आमंत्रण आलं की नाही यावरून वाद निर्माण झाला. आता हे सगळं प्रकरण काय होतं ते देखील आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर त्याचं झालं असं की महाविकास आघाडीची एक बैठक पार पडणार होती. या बैठकीसाठी वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी आपल्याला कोणतंही निमंत्रण आलं नसल्याचं सांगितलं. त्यामुळे यावर उत्तर देण्यासाठी राष्ट्रवादीचे नेते म्हणजे sharad pawar गटाचे नेते जयंत पाटील यांनी वंचितला आमंत्रणाचं जे पत्र पाठवलं होतं ते थेट ट्विट करत पोस्ट केलं. यामध्ये आंबेडकरांना या बैठकीसाठी बोलावण्यात आलं होतं आणि या पत्राच्या खाली राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, shivsena ठाकरे गटाचे नेते संजय राऊत आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची सही होती. आणि मग काय, यावर प्रत्युत्तर देताना प्रकाश आंबेडकरांनी नाना पटोलेंवर आणि काँग्रेसवर निशाणा साधल्याचं पाहायला मिळालं. यावर उत्तर देताना प्रकाश आंबेडकरांनी देखील एक ट्विट करत एक पत्र पोस्ट केलं आणि त्यात ते म्हणाले, वंचित बहुजन आघाडीचे मुख्य प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी स्पष्टपणे सांगितले की वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीतून निमंत्रण द्यायचं असेल तर त्यावर तिन्ही घटक पक्षाचे अध्यक्ष म्हणजेच श्री उद्धव ठाकरे, श्री sharad pawar आणि श्री मल्लिकार्जुन खरगे यांची सही असायला हवी. रमेश चेन्नीथाला, श्री राहुल गांधी, श्रीमती सोनिया गांधी किंवा श्री मल्लिकार्जुन खरगे यापैकी कोणी वंचित बहुजन आघाडीला बैठकीसाठी बोलावल्यास कोणताही संकोच मनात न ठेवता आम्ही त्यात सहभागी होऊ. म्हणजेच बैठकीचं निमंत्रण यापैकी कोणीतरी देणं त्यांना अपेक्षित होतं. याआधी देखील त्यांनी तसं सांगितलं देखील होतं. त्यामुळे पुन्हा असं दिसून आले आणि असा प्रश्न निर्माण झाला की काँग्रेसला आंबेडकरांना बोलवायचं नव्हतं म्हणून असं करण्यात आलं का? ते पत्र आंबेडकरांनी पोस्ट केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे sharad pawar गटाचे नेते जयंत पाटील यांनी प्रकाश आंबेडकरांना फोन केला. कॉन्फरन्स कॉलवर त्यांनी काँग्रेसचे महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्याशी बोलणं करून दिलं. पुढच्या वेळी महाविकास आघाडीची जी बैठक होईल त्या बैठकीला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रकाश आंबेडकरांनी सहभागी व्हावं अशी विनंती त्यांनी केली.
रमेश चेन्नीथला यांची ही विनंती प्रकाश आंबेडकर यांनी मान्य केली आहे आणि येत्या तीस तारखेला मविआच्या बैठकीला ते जाणार आहेत. आता तुम्हाला जर आठवत असेल तर दोन हजार एकोणीसच्या loksabha निवडणुकीत वंचित काँग्रेससोबत लढेल अशी चिन्ह होती, मात्र त्यावेळी काँग्रेसनं त्यावेळी नकार दिल्याची टीका केली जाते. यावरून काय समजतं की काँग्रेसच्या सोबत जाण्याची मनोमन इच्छा असताना काँग्रेसच्या राजकारणामुळे प्रकाश आंबेडकर आता कंटाळल्याचं चित्र आहे. आंबेडकरांना पाडण्याचा विडाच काँग्रेसनं घेतलाय असं दिसून येते आणि काँग्रेस हे आत्ता करत नाहीये, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देखील निवडणुकीत पराभव झाला होता आणि तो काँग्रेसनेच केला होता आणि आता तोच अनुभव त्यांचे नातू ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना येतोय. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव केव्हा झाला होता, काय झालं होतं ते देखील जाणून घेऊयात. एकोणीसशे एकावन्न मध्ये आंबेडकरांचा काँग्रेस पक्षासोबत काही कारणास्तव वाद झाला आणि त्यांनी त्यावेळी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर लगेचच देशाची पहिली loksabha निवडणूक लागली. आंबेडकरांनी हिंदू कोड बिलावरून राजीनामा दिल्यानं तेथील स्थानिक काँग्रेस नेत्यांसोबत आंबेडकरांचं बिनसलं होतं आणि डॉक्टर आंबेडकरांना काँग्रेसच्या नारायण काजरोळकर यांनी त्यावेळी चौदा हजार मतांनी पराभूत केलं. त्यानंतर एकोणीसशे चोपन्न मध्ये देखील झालेल्या भंडारा पोटनिवडणुकीत देखील काँग्रेसचे भाऊराव बोरकर यांनी बाबासाहेबांना पराभूत केलं होतं आणि ती चिन्ह सध्या काँग्रेस प्रकाश आंबेडकरांसोबत करताना दिसतंय. मी असं म्हणायचं कारण काय, तर अकोला loksabha निवडणुकीत दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसमुळे प्रकाश आंबेडकर यांना भाजपकडून पराभव स्वीकारावा लागला होता असा आरोप केला जातो. यंदा होणाऱ्या loksabha निवडणुकीत देखील वंचितने राज्यात महाविकास आघाडी आणि देशातील इंडिया आघाडीत सहभागी होण्यासाठी प्रयत्न करताना दिसतंय. कधी नवं ते राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात sharad pawar गटासोबत त्यांनी जुळवून घेतलंय. असं असताना देखील महाविकास आघाडीमध्ये वंचितला येण्याच्या मार्गामध्ये काँग्रेस उभी असल्याचं पाहायला मिळते आणि यावरूनच काँग्रेसला प्रकाश आंबेडकरांना वारंवार पराभूत करून त्यांचं राजकारण संपवायचं आहे का असा मुद्दा उपस्थित होतोय. दरम्यान यावर तुमचं मत काय मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी tod Marathiचं फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.